गाईज गुड मॉर्निंग, कसे तुम्ही सर्व मजेत आहात? पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आगरी कोळी हक्काचे YouTube channel Bhavesh Gaikwad vlogs. तर आज दिवस आहे सहावा आणि आज ग्रे कलर. तर आज चालू आपण मंदिरामध्ये. एवढा दिवस तुम्ही मिनी ब्लॉगमध्ये बघत असाल, तर आज तुम्हाला सर्व दाखवतो मी. आणि आज फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनमध्ये आमच्या पिंपळनेर गावाच्या मन आपल्या चिनमातेच्या मंदिरामध्ये. तर चला जाऊया, आपल्यासोबत आहे मानस आणि आता जाऊया. आणि कालचा तुम्ही ब्लॉग बघितला असेल दुर्गाडीचा, खूप भारी आहे. तुम्ही नक्की कमेंट करा कसा वाटला, कमेंट पाहिजे सर्वांची. तर चला आपण जाऊया. आता आलो आमच्या गावातल्या एकविराच्या मंदिरामध्ये आणि जाऊया आणि तुम्हाला दाखवतो मी पुढे देवीचा सजावट आजचा. तर आता येऊ आमच्या गावातलं एकविराचं मंदिर बघू शकतो मी, किती छान सजवले. मी आता इथून निघालो, आता जाऊया आपण <laughs> चिनार मातेच्या मंदिरामध्ये जाऊया आणि आपल्या ब्लॉग सोबत राहा. तर आता आपण आलोय चिनार मातेच्या मंदिरामध्ये आणि जाऊया दर्शन घ्यायला. चिनार माते मंदिर आणि संध्याकाळी इथे होणार आहे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन. हे बघा आपण पोहोचलोय मंदिरामध्ये, हे बघा. आणि देवीचा आता सजवून घेतो देवीला. बघा देवीला किती भारी सजवले आज. आणि आजचा रंग ग्रे आहे आणि खूप भारी वाटते बघा. आता बघा किती भारी सजवलं फुलांनी. आणि आजचा देवीचा हा लुक एक नंबर दिसतोय. तर होईल आता फॅन्सी ड्रेस किती वाजता होईल? नऊ ते दहा फॅन्सी ड्रेस होईल. आणि तुम्हाला फॅन्सी ड्रेसचा पण ब्लॉग लवकरच येईल, दाखवीन तुम्हाला, मला जेवढा जमेल तेवढा. आणि मग इंटरव्ह्यू खूप भारी आहे आणि नवीनच आमचं मंदिर बनवलेलं आहे यावेळेस. ते दिदी आहे, ही दिदी रोज देवीला सजवते. हे बघा रोज सजवते दिदी. आणि आता चाललंय व्हिडिओ शूट दिदीचा. आता आपण जाऊया अग्निमातेच्या मंदिरामध्ये आणि तिथं ब्लॉग शूट करूया आणि तुम्हाला दाखवतो अग्निमातेचं मंदिर पण. दरवर्षी जत्रेलाच जातो, पण या नऊ दिवस मी रोज रोज डेली जातो. तर चला आपण जाऊया आणि रात्री खूप मजा येणार, कारण की इथे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे रात्री. तर चला जाऊया. चला तर आता आम्ही चाललो अग्निमातेच्या मंदिरामध्ये, माणूस आहे आपल्यासोबत आणि जाऊया अग्निमातेच्या मंदिरामध्ये. आता आपण पोहोचलो अग्निमातेच्या मंदिरामध्ये. बघा अग्निमातेला किती भारी सजवलंय. आजचा देवीचा लुक आणि योग गाभारा.
आता घेतलं अग्निमाते दर्शन, तर आता आम्ही चाललो घरी. तर आता मधील दुपारी ब्लॉग घ्यायला भेटला, दाखवेन नाही तर डायरेक्ट संध्याकाळी. आणि संध्याकाळी फॅन्सी ड्रेस आहे, तर बघूया काय मज्जा येते संध्याकाळी. तोपर्यंत bye bye.
Very good, very good, सुंदर.
मिरची जीवन म्हात्रे.
सत्यवान यतीन सत्यवान पाटील. मी कृष्णा बनलेलो आहे. मी दही हंडी फोडतो, माखन खातो.
बघू शकता इथे या दीदीनी महालक्ष्मीची वेशभूषा केलेली आहे.
व्हेरी गुड.
कीर्ती ऋषिकेश म्हात्रे.
कोलिनबाई.
माझं नाव आहे मृणाल युवराज म्हात्रे. मी बनलेली आहे पुष्पा टू महाकाली. इथे आली आहे. मी महादेव बनलेलो आहे. महादेवाला जेव्हा राग येतो तेव्हा हा रूप धारण करतो. वरद.
बोल बोल.
मातंगी देवीचा रूप घेतलेला आहे. मातंगी देवी म्हणजे महाविद्या, भारतातील दक्षिण भारतातील दक्षिण भारताला मातंगी देवी म्हणून मानली जाते, म्हणून मी मातंगी देवी बनलेली आहे. मी मी एकवीराचा रूप धरलाय, आगरी कोल्यांची रक्षा करतो.
माझे
ज्योती सत्यवान पाटील. मी देवी बनलेली आहे जगदंबा.
सत्यवान पाटील. काय नाव? बोल, नाव बोल.
ते
जोरात जोरात. काय वहिनी, नाव सांगा तुम्ही. भावार्थ मनीष म्हात्रे.
दुर्गा माता. नाव आहे नागा स्वप्नील म्हात्रे. मी बनलेली आहे तुळजापूरची भवानी.
काय नाव बोललो? नाव काय
तर गाईज, फॅन्सी ड्रेस चालू झालेला आहे आणि ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा.
जोरदार टाळ्या वाजवायचे आहे. रंगरंगोटी अतिशय सुंदर होती. त्यानंतर तृतीय क्रमांकाचं पारितोषिक आहे पार्वतीचे सातवे रूप. पार्वती बघा, आपण वेशभूषा बऱ्याच जणांनी देवी देवता बनलेले आहेत, परंतु आमचा असा एक त्याच्यामध्ये एक पॉइंट टाकलेला होता आम्ही की सामाजिक संदेश गेला पाहिजे लोकांना, त्याच्यातून वेशभूषा तर चांगली असलीच पाहिजे, पण सामाजिक संदेश सुद्धा गेला पाहिजे. आणि वेशभूषा केलेली होती बेटी बचाव मुलगी वाचवा, आणि सगळी प्रॉपर्टी म्हणजे तिने जी याच्यासाठी जोरदार हिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. पुन्हा एकदा आयोजकांना धन्यवाद देतो आणि ज्यांचे नंबर आले नाही तर त्यांनी काही वाईट मानून घेऊ नका. आपल्याला अशा अनेक संधी मिळतील.
बघा गाईज, आपल्याला समीर भाई भेटलेले आहे आणि अंगद दादा त्यावेळी आले फॅन्सी ड्रेस बघायला.
कोण बाकी आहे?
बघला
बाकी कोण आहे?
पण खपले आता सगळा.
फॅन्सी ड्रेस आपले तुम्ही आवरे लेट आल्यावर कसा मग दिसेल तुम्हाला तो?
उत्तेजनार्थ
आम्हाला वाटलं पाणी गौरा भरते.
हा हा ना, फॅन्सी ड्रेस मध्ये सगळे फॅन्सी घेते, सगळी भिजली सगळी ती
राहून दे आम्हाला भाई, युट्यूबर भेटले ना मोठा बस मला.
बाई. बस
ते पैसे नाही बघायला भेटला तरी चालेल.
बाकी कोण त्यांना काही गिफ्ट
मग दुर्गा देऊ जाऊन आलं ग.
जावाचा चल, तू येते का?
चल मग चल जावाचं ग.
हा,
बघा काही ज्या दीदीनी महालक्ष्मीचा लुक किती तिचा पहिला नंबर आलेला आहे. बघा दीदीचं नाव काय आहे? नायरा.
तीस हजार रुपये रोख सन्मानचिन्ह आणि आकर्षक भेटवस्तू.
बघा दीदीने महालक्ष्मीचं लुक किती पहिला नंबर आले. काहीच तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आणि काल फॅन्सी ड्रेस झाला तर ब्लॉग काही शूट करायला भेटला नाही. आता मी आलो अं, धा भारावे गावला. आता एकविराचे दर्शनाचा सेम इथे एकविराचं स्वरूप दाखवलं, इथे इथं आलो दर्शनाला. तर चला पुढे तुम्हाला सर्व दाखवतो मी. आता मी इथं आलो दर्शनासाठी आणि इथं गर्दी भरपूर आहे. भारावे गावची देवीचा एकविराचं स्वरूप आहे इथं, खूप भारी.
तर आम्ही आले आता ब्रिज वर, गांधारीची गांधारीची साईडचा ब्रिज आहे बघा. भारी एकदम बुडले सगळा आली वाटते इकडं. एक नंबर ब्रिज बघा आपल्या डोंबिवली सारखा. काय तर दुपारी गेलतो आपण बारावेला आणि आता आपण आलो दुर्गाडीवर आणि दोन दिवस झाले सतत आपण दुर्गाडीवर येतो. तर आपल्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. चला गाईज, गर्दी आज म्हणजे जरा गर्दी थोडी आहे. आता रात रात्री गर्दी जास्त होईल आणि आता जाऊया आपण पुढं. हे बघा आता इथं मीच बाय बघतो, इथं ट्राय करतो. काय आता आम्ही आलो या बाजूला आणि आकाश पाळणा बघा. त्या दिवशी मी बघितलं होता, त्या दिवशी ब्लॉग बघितला होता, पण आता पुन्हा एकदा आले आणि इथून आपण जाणार आहे डोंबिवलीला. आता लवकर जेवढा प्रयत्न तुम्हाला दाखवतो तेवढा दाखवतो मी. चला काय तर आमचा आता दुर्गाडी फिरून झाली, आता आम्ही चाललो अं, काय हा डोंबिवलीला चाललो. तर चला डोंबिवलीला जाऊया आणि गरबा तुम्हाला दाखवतो कसा काय आहे. आणि चला आपल्या ब्लॉग मध्ये अशीच कंटिन्यू राहा. चला काय तर मी पोहोचलो डोंबिवलीमध्ये आणि आता म्हात्रे वाडीमध्ये जाऊया आणि आपल्या ब्लॉग मध्ये अशीच कंटिन्यू राहा, मज्जा येईल जाम. काय तर आम्ही आता पोहोचलो म्हात्रे वाडीमध्ये. श्रीधर म्हात्रे मित्रमंडळ या महिला दुर्गाडीमध्ये असून दे रे ब्लॉग मध्ये दाखवा ना नको बोल.
अरे चाल तुझा ब्लॉग घे, नंतर घे, आता नको घेऊ, चल.
चला जाऊया.
काहीच आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. आवडला असेल लाईक सबस्क्राईब करा आणि आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.